विद्यार्थ्यांच्या आयुष्यात दहावीची परीक्षा ही यशाची पहिली पायरी असते. शिक्षक बरोबर पालकांनी आपल्या पाल्यांच्या अभ्यासाकडे जबाबदारीनं लक्ष देणं महत्त्वाचं आहे, तर मुलांना चांगले यश मिळणार, अन्यथा वेळ गेल्यानंतर पालकांना व पाल्यांना निराशाशिवाय काहीच हाती लागणार नाही. तेव्हा दहावीच्या विद्यार्थी व पालकांनी सप्टेंबरपासूनच दहावी परीक्षेच्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे, तरच विद्यार्थ्यांना यश मिळणार, असे विचार मराठा मंडळ हायर सेकंडरी हायस्कूलचे मुख्याध्यापक के व्ही कुलकर्णी यांनी शुक्रवार दिनांक वीस रोजी आयोजित पालक मेळाव्यात अध्यक्षीय भाषणात बोलताना व्यक्त केले.
उत्तर देत नाही. मग मला सांगा, ही ॲक्शन घडती. आणखी ॲक्शन घ्यायची संदर्भ देणार नाही हो. शिक्षक आमचे एवढं तज्ञ आहेत, काय प्रश्नच नाही. गुरव सर होते, कुलकर्णी सर होते, समोर शिक्षक गुरव सरचे स्टुडंट असताना पण जातात.
व्यासपीठावर अतिथी म्हणून सुधाकर गावडे, पत्रकार सुहास पाटील, हॉस्टेल सुपरवायझर गिरीश कुरहाट्टी, शिक्षक M S Mudali, T R Patri, S D Gurav, पालक तुकाराम दळवी आदी उपस्थित होते.
सर माझे सर इकडे मी शिकवलं आणि एवढं टवटवीत शिक्षक आपल्याकडे आहे.
प्रास्ताविक सहशिक्षक जे डी बिर्जे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय एस डी गुरव यांनी करून दिला. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन पालक मेळाव्याला सुरुवात केली. यावेळी दहावीच्या परीक्षेत शहाण्णव टक्के गुण घेऊन प्रथम आलेल्या वैभव दळवी कबनाळी व इतर विद्यार्थ्यांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. यावेळी वक्ते माजी विद्यार्थी सुधाकर गावडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच ज्येष्ठ शिक्षक T R Patri, S D Gurav तसेच रेखा पाटील आदींनी पालक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सूचना केल्या. रोहिणी किल्लेकर यांनी सूत्रसंचालन केले व आभार मानले. पालक मेळाव्याला शेकडो पालक व विद्यार्थी उपस्थित होते.